दादा, प्रथम तर तुम्हाला आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा, कारण की आज हरिग्रामच्या येथे एक लढत झाली आणि त्याच्यामध्ये तुमच्या गाडीने विजयी झालेला आहे. तर त्याच्याबद्दल सांगा ना, बैलांबद्दल माहिती सांगा आम्हाला, कोणत्या गावातील बैल आहेत आणि काय कोणाच्या नावाने गाडी पळत आहे.
ही गाडी पोयंजेची आहे आणि रायफल पैरा आदईचा आहे आणि ऋत्वी राजेश मते पोयंजे या नावाने गाडी पलते. आणि या चालू सीजनचा बादशाह म्हणजे रॉयल 2025चा 28 गुलालाचा मानकरी लगातार.
तर आज एक 28वा गुलाल घेतला होता, तर आजच्या गाडीबद्दल सांगा ना, कोणासोबत गाडी झाली आणि कशा प्रकारे गाडी झाली.
गाडी आमची धुंद्र्याबरोबर झाली, त्यांच्या विरुद्ध आमची होती. आम्ही आज गाडी मारली.
तर आजचं नियोजन वगैरे कसं केलं होता?
आजचं नियोजन फक्त एक कॉल आला, एक बबलू म्हणून आदायचा मित्र राहुल दादा आहे, ते एक कॉल केला. एक कॉलवर मी घरातून 1:30 वाजता निघलो, टेम्पो स्वतः जाऊन आणला. 1:30 वाजता एका कॉलवर बैल पलतोय म्हणून द्यायचा ना असं नाही, कोणी पण मागे सामान्य माणसाने आपली ताकद आहे बैल त्याला द्यायचं,
ओके. तर दादा, आज 28वा गुलाल आहे, असं घरातून काय तुम्ही ठरवलं होतं का स्पेशल काय असं, म्हणजे आज शर्यतीसाठी आले तर?
असं काहीच नाही. स्पेशल आमचा दररोजच असतो, कारण हा या बादशाने नाव भरपूर केलेलं आहे. आणि मेन आम्हाला सपोर्ट ही सर्व यंग पोरं आणि आदयकर मित्रपरिवार ते आम्हाला टॉपचे पैरे देतात, त्यांचे खूप मनापासून आभार.
दादा, आज तुमच्यासोबत एवढे मित्रपरिवार आहे, त्याच्यामध्ये आपण बघतो सर्व यंग मुलं आहेत, तर या क्षेत्रामध्ये तुम्ही कसं काय वळले आणि कोणाकडून तुम्ही शिकवण घेतली?
ज्यावेळी आम्ही कर्जतला गेलो होतो, अड्डा मोठा होता, मथुर बैल म्हणजे सर्व नंदीचे बकासूर, जेव्हा पब्लिक बघायला जाते तेव्हा काहीतरी आनंद वेगळा असतो, त्यामुळे ती आवड लागली, त्यामुळे आवड लागली ती कायमची लागली.
ओके.
आणि मित्रपरिवारांचा सपोर्ट असल्यामुळे आवड आहे, एकट्या गैरावैराचं काम नाही हो.
दादा, तुम्ही या क्षेत्रामध्ये वळले तर तुमच्या घरातून किती सपोर्ट होता आणि कशा प्रकारे तुम्हाला म्हणजे सल्ला दिला?
स्टार्टिंगला सपोर्ट कमी होता, पण जसं 2025चा जसा गुलालाचा मानकरी होत गेलो त्यावेळी मम्मी पप्पा माझे सासरे पूर्ण गाव ह्या बैलांनी ओळखला जातो, त्याचा आनंद त्यांना खूप होतो.
तर दादा, काय सांगाल या बैलाची खासियत आणि कशा प्रकारे मैदानी गाजवले?
माझा पहिला बैल होता हरण्या म्हणून, मी स्वतः 1.5-1.75 लाख रुपये हरलो, तेव्हा एक पण गुलाल नव्हता. मी 15 शर्ती केलो, पण ह्या बैलाजवळची फक्त मी हालवरून बैल आणलेला आहे. हा बादशाच आहे, पण जसा लागला पण त्याने गेल्या वर्षाचा पण भर काढली 4 महिन्यात आणि या वर्षी 28 गुलाला घेतली.
ओके. दादा, तुम्ही बोलले की मागचा पण बैल होता तुमचा, पण तेव्हा तुम्ही नवीन होते का या क्षेत्रामध्ये?
नवीन नवीन हे आत्ता 2 वर्ष मुरतोय आम्ही.
ओके. आजच्या गाडीवरती ड्रायव्हर वगैरे कोण होता?
ड्रायव्हर घरचा आहे बादशाह रोहन चोरगे म्हणून,
कशा प्रकारे गाडी हाकलली?
तो असला तरच गाडी हाकणार ना.
तर आता पुढचं नियोजन वगैरे कसं असेल तुमचं, काय सांगाल?
आमचं नियोजन एका रात्रीमध्ये होतो किंवा दुपारी एका फोनवर होतो, असं ठरवून वगैरे ठेवत नाही.
तर दादा आता एक पेडगाव मैदान सुद्धा घाटावरती आहे, तर तुमचं नियोजन वगैरे चालू आहे का तिकडे?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, माझा पैऱ्याचा चालू आहे, पण नियोजन 100% होईल पेडगावचा.
ओके. असं म्हणजे याचे वैशिष्ट्य सांगा ना तुम्ही, का एखादी शर्यत जिंकली आहे मैदानामध्ये, त्यांनी तुम्हाला विजय म्हणजे पाहिजे होता आणि ती गाडी तुमच्या नंदीने विजय घेतलेला आहे, अशी गाडी एखादी सांगा आम्हाला.
जेव्हा मला पैरा मोर्या होता आदईचा आणि हा रॉयल होता हा कुंडलसला, तेव्हा टॉपची गाडी होती एक चौकची म्हणून, सुंदर आणि गुरु, ती गाडी त्या भागामध्ये एक नंबरला आहे.
ओके ओके.
पण पैरा आम्ही मागितला होता, आम्हाला पैरा दिला नाही, तर आम्ही काय तेही आम्हाला दोनदा विचारायला आले, पण तीच गाडी पकडली.
तर दादा
तिसऱ्यांदा मी विचारला काय होईल ते होईल, पण ह्या बादशाने गाडी सुतावर काढली.
तुम्ही एवढी मोठी गाडी तुम्ही पकडली होती त्यावेळेला मनामध्ये अशी भीती होती का, काय एवढा मोठा बैल आहे समोरला? आणि
माझा एकच म्हणणं आहे, माझी पोरांचा म्हणजे एवढी मोठी, मी असं बोलतो जे असेल ती धरायची.
ओके, असं काय
आपली पण बैल आहेत, आपली पण पळणार आहेत, ते किती का नाही मोठी गाडी असू द्या, तेवढी ताकद आपल्यात आहे.
दादा असं ठरवत नाही तुम्ही, म्हणजे असं याच्यासोबतच गाडी केल्याची का त्याच्यासोबत असं?
नाही नाही, असं ठरवत नाही. जो मला पैऱ्याला फोन येईल त्या पैऱ्याला मी बैल देतो. आणि नियोजन सर्व ही पोरं, फक्त मी निमतानाला मालक आहे, पण ही माझी सर्व फॅमिली, हे सर्व त्याचे शिलेदार आहेत.
आणि दादा कुठे कुठे ना कुठे आहे ना या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे ना मित्रपरिवाराशिवाय काहीच नाही, कारण की हा खेळ आहे ना एका दुसऱ्याचा खेळ नाही, कारण की सपोर्ट गरजेचा आहे. कारण की बैल जर कोणी पण घेतो पण त्याला सांभाळायचं आणि नियोजन करणं पण एक खूप मोठी गोष्ट असते.
आम्ही एवढे दिसत, पण आमचे दोघे तिघे नाही आहेत. एक दिशांत गायकर, त्याला गुड्डू बोलतो, एक गणेश आणि एक रवण ड्रायव्हर.
ओके.
हाच बैलाचा सर्व तेच बघतात. खरी मेहनत त्या तिघांची आहे. आम्ही फक्त फोटो काढायला जे आहे ते क्लिअर.
तर आज दादा कुठे ना कुठे आहे ना मैदान पण हरिग्रामचा तल्यात होता, कारण की पावसाचा माहोल असल्यामुळं बरेच जणांना प्रश्न देखील पडला होता. तर असं तुम्हाला पण मनामध्ये काय असं होतं का, म्हणजे जावा की नाही जावा म्हणून?
तर मला बबलूदादांनी फोन केला, मी त्यांना बोला पाऊस पडलाय, तर बबलूदादा बोलतो नाही सर्व पाठी क्लीन केलेली आहे आणि व्हिडिओ पण आली, त्यामुळे मला बैल घेऊन जायचं. मग आम्ही 2 वाजता घरातून निघलो, 3:30 परत इथे आलो.
ठीक आहे, तुम्हाला शर्तीसाठी खूप सारे शुभेच्छा.
Thank you.